आले आले आबा, पोलीस आले आले.
साहेब, काले आले तुम्ही झाकट पडल्या? काही काम नव्हतं बा? आम्ही होतो ना, तुमच्या अर्ध काम करून राहिलो आम्ही. पगार देता फक्त तुमचा अर्धा आम्हाला.
काय बुडबा, तुम्ही मजा घेऊन राहिले का? बोले टाका येले गाडी टाका, चला या बरं.
साहेब, हेले हाती लायला तुम्हाला सांगून राहिलो मी. हा, आमची मेहनत सारी पाण्यात चालली. हेले पकडून आणता आणता आमची पुरी थंडीगार व्हायला. नाही नाही, ते रिकामे कामच नाही पाहिजे आपल्याला. तुम्ही जा, मुकड्याने चालले जा तुम्ही, तुमचं काही काम नाही. ते आम्हीच निपटतो काय आहे तर. हं, तुम्ही चालले जा.
तुम्ही काय निपटता? कायदा हाती घेता का तुम्ही? कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आणता का तुम्ही? हा, काही समजते की नाही तुम्हाला? कायदा आहे की नाही काही?
बस, आम्ही ना कायदा हाती घेतलाय, कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येते तुमची. हो, आमचं चोरीला गेलं चालते, आम्हाला कोण मारली चालते, आमचा खूनही केला चालते, ताणी येत नाही. चोर थांबलेला नाही जीवाला तुम्हाला, पकडेले बाजारात बोलवलं ना आपण काय पा. ह, आठ दिवस झाले चोर थांबून राहिले, पण याचे काही चोर सापडले नाही. आखरी शेवटी आम्हाला पुढे जावं लागलं ना, आम्हाला थांबून राहावं लागले ते. हं, का हो साहेब, ताने गेली का कायदा आणि सुव्यवस्था कोण्या चुलीत?
आबाजी, तुम्ही एकटेच लाडके नाही ना आम्हाला, सारेच पाहा लागतात ना. सोमे गोमे सोमे. हा, एकासाठी जर आम्ही फिरत बसलो तर आमची दुसरे कामं रणके पडतील ना. तर हे काय गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे.
तुम्ही काय समजून घ्या तुमचं तितूर, आम्हाला नका सांगू तुम्ही. आम्हाला काल सांगून राहिले हो तुम्ही. ह, आम्ही ना पकडले, आम्ही पाहू काय करायचं आता. हो, तुमचा कायदा आणि सुव्यवस्था आणि तुमचा कायदा काय आहे ते तुमच्या घरी. अटी नका सांगू, अटी काही काही नाही कायदा आणि फायदा. हा, आमचाच कायदा झाला ते अटी.
कुठे बा, हं फालतू आगाऊपणा करसान. हा, आम- आम्हाला जर दोष देसान तर कसंच मग आम्हाला कसं पट्टा काढा लागेल मग. घोर नाही झाला पाहिजे. कसं तुम्ही आमच्या बापाच्या वयच्या, आम्हाला मारा नाही वाटणार तुम्हाला. हां, कसं मोकड्यानं कसे चोर आमच्या ताब्यात देऊन द्या. हां, मोकड्यानं कसं.
साहेब, त्या बुड्ढेची रोजदारी पडली, त्याचा हेलाय चोरीला गेला. हं, झटके घेतले घेतले इकडे भाडं दे, तिकडे भाडं दे, बाजारात जाय थांबवलं. हं? किती टोले फुलले त्या बुड्ढेले. आणि वरून म्हणता ते माझा पट्टाही काढतो, झपकी मारतो. हं, ते बुडे दोन गोष्टी बोलले तुम्हाला तर एवढं पाणी येऊन राहिलं तुम्हाला. हं? चुका तुमच्या आणि खापरे त्याच्या बुडे डोक्यावर पडून राहिले तुम्ही.
पण काही आता तुम्ही पकडले ना, हा मारले तुम्ही ते ढोरासारखं. आता मी काय म्हणून राहिलो काय? हं, तुम्ही जे केलं ते केलं, पण आता आमच्या ताब्यात द्या ना. हं, आमच्याही प्रेमानं आम्ही सांगून राहिलो तर आमचंही आहे का? तुम्ही तर तोराईत बोलतात बा ते बुटे, सांगा बा. आणि वरून तुम्ही म्हणून राहिले का साहेब तुम्ही ऐकत नाही? आम्ही उलटी केस ठोकू शकतो तुमच्यावर.
साहेब, आमचं काही घेणं देणं नाही, म्हणणं नाही. त्या बुड्याचं कसं माणसाची जीवार आहे ते, आता समजून घ्या तुम्ही. तुमच्या आई वडिला वयची आहेत ते. आता तुमची आई वडील म्हातारे असले तर असंच बोंबलतात. हं? हा बदल असं कसं जाऊ द्या ना साहेब, एक कान उघडायचा, हं? म्हणजे या कानानं ऐका, त्या कानानं सोडून द्यायचं, जाऊ दे.
बापा, आम्ही काही म्हटलंच नाही ना. पहिले येता बरोबर त्या बुड्यानं सुरू केलं ना. आम्ही काय म्हटलं, आमच्या ताब्यात द्या फक्त, एवढीच गोष्ट होती. दुसरं काय होतं? आम्हाला दुसरं काही पाहिजे नाही ना. आम्ही काय म्हणून राहिलो का तुम्हाला? मारलं तर मारलं तुम्ही ना. हं? आम्ही ते पदरात घेतलं ना तुमचं, मग तुम्ही आमचं पदरात घ्या, झालं, संपला विषय.
हेल्याचं नुकसान कोण भरून देईन आमचं? हा, या नुकसानाचा काय ना काही वा- विल्हेवाट लावा बा, तर ते या चोट्टे न्या तुम्ही, नाहीतर आम्ही काही नेऊ देत नाही बा. दहा दिवस झाले ना ह्याला आमचा हे आहे ना, हां, कामच नाही ना त्याला काही की इन्कमच काही नाही आमचं. त्याच्या भरोशावर पोट आहे बापा. तमाखू चुना, हं, किराणा मिराणा खाया पियाचं सर्व त्याच्या भरोशावर आहे. हेल्या या भरोशात. हं, म्हैसच लावली नाही हेल्यानं पैसा येईन कुठून? धंदाच बंद आहे ना, तर कसं तुम्ही त्याची काही ना काही लाईन लावा बा.
आम्ही काय केलं काय त्या चोट्ट्याने नेलं आता ते पोलीस स्टेशनला नेतो आम्ही. काय का बोलतात काय नाही काय सांगतात त्यानुसार होईन बुवा आता. हा, काय आता आम्ही आमच्या खिशातून द्या तुम्हाला पैसे, तुमचा धंदा डुबला तर हा, तुमचा हेला गायब होता तर आम्ही काय करू शकतो का त्याले? हा, ते पाहतो आम्ही काय आहे तर. हा, आता याला पोलीस स्टेशनला नेतो, पिक्चर काढतो यायचा.
स्टेशन पोलीस स्टेशन न्यायचं कामच नाही साहेब. अटीच विल्हेवाट लागते यायची. हा, अटीच दोन दोन झपके मारा ना, पैसे मागा ना त्याले. हा हं पैसे आहे ते पंचवीस तीस म्हशी बांधेला दावणले यायच्या, एक दोन इकली की आमचा धंद्याचं कसं सारखं होऊन जाते. हं, कसं आमच्या धंदा डुबला तर ते पैसे काढाच लागतील ना ते एवढं.
आणि बुडे बाबा वय वय करून मला घेऊन ना ना. हा, घेऊन जा साहेब, घेऊन जा. हा, म्हणजे मग तो काय आता हेल्याचं. हा.
हे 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 दोन कोण लटकवायला? हे दोन खाली बसले हे चोर आहात, हे लटकवल कोण आहात?
जाऊ दे साहेब, ते काही नाही, या बुड्याच्या लेकरात ते पोरं आहात. हा, त्या बुड्याच्या मस्तकात बसले होते ते, बुड्याची तंडत ते, म्हणून बुड्या उलटे टांगले ते. काही नाही, रोजचा कार्यक्रम आहे तो आमच्या गावातला. जाऊ द्या, ते सोडून द्या तुम्ही, हे चोर घेऊन जा.
गोडबोळीचे चोर घ्या, चला. आपल्याला काही नाही करायला लागत, ते उलटे टाकू द्या टांगले तर. साहेब घेतो घेतो.
हो, पोलीसवाले ते गेले निघून. आता यायचा कोणी वाली नाही, त्यानं आपल्या ताब्यात दिला यायले. तर कसं आता यायले अन्न पाणी काहीच नाही. हो, त्याच्याशी काय आपला संबंध नाही. येले असे उपाशी मोरू द्या सायले. चला बरे आहेत ना टांगेला, आता टांगेलाच राहू द्या सायले.
चला बरे, मुळ मरू द्या कोळले. हा, घ्या बुडे बा तुमचा हेला घ्या, चला.
ना रे हो, सोडा ना आम्हाला, आम्हाला कोण पकडून आले? हो बुडे बा, मरीन ना मी उपाशी. मरण मेला तर पुरला का तू इथं तेरव मी पहिलेच करेला आहे. अशी अवल्यात नसली तर पुरली मापोटाची. चला रे गडे हो, थांबू नका गाडीचा, ती किंगरी लावती अजून मागं. ल्या बाबू, तू एका अटकलो रे मी. बुट्यान का मली झोडलेले का पैसे पाहिजेत ना तुले? घे ना मग दाबून घे ना इसकी. आता मले तसं होय या बाबू, घे आता दाबून मा बरोबर तू बी.
बाब्या बाब्या काय करून आला रे बाबा सांगा ना. अरे काय नाही गडा, ते म्हैस का हिटवर आली ना, ते म्हैस लायला न्याय लागते बाबू. हा आले का सकाळी सकाळी काय ना काही काम निघतेच बा. हा, माय एक तर बाजारात जाणं होऊन नाही राहिलं, आता अर्जंट ते म्हैस लायला नाही मला. तुम्ही म्हणता म्हैस बी लावा लागते, ह्या दोन गाई बी हिटवर यायला सोडगावून राहिल्या, यायले लायला न्या लागते. सांगा आता कसं करा. हा डॉक्टर बोलव का मग? देऊ जमून अटी सास. डॉक्टर फाक्टर त्या म्हशीसाठी काही बोलू नको, आपल्या गावात हेला आणलेला आहे बुड्यानं. हा तटीच नेतो मी ते म्हैस. हा या गाईचं पाहतो गाईले का डॉक्टर बोला नाही काय तर. मी तर म्हणतो त्या बुड्याले एखादा गोरा गिराई वागवा. हा जर्सी एखादा याच्याप गिचप म्हणजे मग या गाई तिकडे बाहेर न्यायचं काम नाही, अटीच लागून जातात.
त्या बुढेला सांगा एखादा गोरा घेऊन या म्हणा. आमच्या गाय हिटवर येतात तर डॉक्टरला बोलावं लागते. ते डॉक्टर आणला की त्यानं लावली की लागत बी नाही गाय. कसं गोऱ्यानं कसं झपकन एकदाच लागून जाते काय. सांगून देता त्या बुढेले बरोबर. हा एखादा गोरा सांगा आणा म्हणा गा गायला यायले. बाबू सांगतो मी ते. आणि ते चारा गुडार पद्धतशीर टाक बरं. तू लय सांडवून गेल तर का तो चारा गिरा कटर मधून काढ मस्त हिरवा गिरवा चांगला मिक्स करून टाक. हा कसं चांगला खाऊ घातला की चांगला दूध देतात त्या. आणि ते लवकर ते डॉक्टरला फोन लावतो. हा आपल्या गात काही नाही गोरा फोरा. हा तो हुकला नाही पाहिजे कनेक्शन. हो बाबा तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. हा जा मग जा. हा मी पाहतो काय आहे ते. झालं बाबा या बुढेनं हेला आणला का पुरं हकाचं झालं बाबा. इकडे तिकडे जायचं काम नाही. म्हैस तर बा डॉक्टरचं लावले की उलटेच उलटेच लागेच ना म्हैस. पण हेल्यावर तास लागते म्हैस. हा, बरं झालं हे सुखाचं काम झालं. हा आता जातो बापा त्या बुढेले भेटतो. नाही तर बाबू म्हैसच घेऊन जावं का त्या वावरात? शांतारामच्या वावरात जो आहे ना तरी म्हैसच घेऊन जातो नाही तर. हो जा ना म्हैसच घेऊन जा ना. ते बुढे का लावती नाहीत का देतात ते लावून बुढे. जा बा. एखादा गोरा मीच घेऊ काय रे? याच्यात गाई लय आहेत आपल्या गावात. मला जाण्याला पुरते गळा गोरा सुरू करायला पुरते हे दणका. हा अरे चांगला धंदा आहे ना हा. हं? शंभराचा चारा टाकला की का आठशे नऊशे रुपये तर कशी कमवते माणूस. हं? फक्त याच्या मागं फिरा लागते बा. कसा गोरा घेतोच मी एखादा. हा याच्यात आणतोच नंदी आणि सुरू करतो दडप्याचं काम. हो ते करायलाच पुरते आता आपल्याला. बुड्डे करून राहिले डंगरे तर आपल्याला करायला काय यार बापा आपण तर जेवा ना. नाही करतोच मी ते आणतो दादा. याच्या गोराच घेऊन येतो आता.
लेका हेला चोरी लेकेला लेका सारी गिरायकी तुटली लेका. नाही तर बरोबर गिरायक एक दोन एक दोन तीन चार म्हशी असा गिरायक वाढली होती आपली. पट्टाच पडला लागला. हा लोक कसे वापस जाऊन राहिले न्यू you तेचं काम नाही होऊन राहिलं ना. हेलाच नाही तर आपण कुदत होता. हा हेलाच नाही तर काय करशील आपण सांगतो आता लोकांना नाहीच सांगा लागेल ना आपल्याला हेला नाही तर. हा आता का आपण कुदलो असतो बा काय लेका काय बोलतो लेका तू. पण गिरायकी मेळा जाण्याला लय टाइम लागते गड्या, लय म्हणजे आधे उपट करायला लागते. काय सांगा तुले. हा मस्त जोसात काम आलं तर रोजची हजार दोन हजार तीन हजार अशी कमाई चालू झाली ते. पण काय लेका या चोट्ट्यान साया यानं घोर गेला म्हणतातच नाही का हेला पाहून. अजून एक दुसरा हेला घेतं का रे? हा पहिले एवढा वय वय न करून हा एवढा काऊन पुढे पुढे पोहून राहिला. एकाच तर सांभाळल्या जाणार याचीच तर ढेपीची सोय नाही आता आपल्या जो रुपया खिशात नाही. हं त्या बाजारात आणि इकडे तिकडे फिरू फिरू लंबे लचक झालो ना भाऊ. आणि दुसरा हेला घेतो का म्हणते का का किडनी ऐकतं काय माई ऐकतं की तू ऐकतं आता या वयात तर घेणार नाही कोणी का आपली किडनी बी घेणार नाही. हा डॉक्टरी म्हणे ह्याची फेल व्हायला चालत नाही. हं काही वय वय नाही फय फय नाही गड्या. हा मी कसं तुला हकीकत सांगून राहिलो. हेला आहे तर कसं म्हशी येतातच तुला सांगतो गिरायकी येणारच आहे. अरे म्हशी काही धनाशिवाय राहत नाही, हिटवर याशिवाय काही राहत नाही, म्हशी लावाच लागते. हा मग म्हैस लावायला हेलाच पाहिजे. मग आपला जो हेला आहे ना मेन मुद्दा आहे ना आपल्या, टेन्शन न घेऊ गिराईक आहेच आपलं. हा पुढचं कसं सोचूनच ठेवणार आपल्याला. हो बापा तू म्हणतो ते बरोबर आहे. हा पण चला आता ते हेलेल ढेपीजी गिपीजी काही चारा कुठे सोय लावू. हा ते इथं नाही आपल्याजवळ, ती विकत घ्या लागेल आता.
बाबा बरं झालं रे बापा, बुडी अटी सापडलेल्या का माई म्हैस लावणार आहे बाबा, सांगतो येईल आता. वा सरपंच काय म्हणता, तुमच्याशी काय काम असणार बा? माई म्हैस लावणं होती ना, हिटवर येला माई म्हैस. काय रे झाली बोवणी? अरे तुला म्हणून मी होते आपली बोवणी. आलाय सरपंच, मस्त सरपंचाची म्हैस लावना आता एकाने एक एकाने एक किती ना आपल्या गिराईक. कोणी कशा माणसाई झाली, शुभ माणसाई झाली बोवणी. पाय सरपंचाची नगदमच्या एकदम. भाव ना बा, तुझ्या तोंडातल्या का साखर पोळवले का, गोड तोंडायले का तुझ्या? मस्त मस्त. आला ना आता मग झटकनी हं ते म्हैस राजा माई बोंबलून राहिले, व्हॅ व्हॅ करू करू परेशान आम्ही आम्ही दोघं नवरा बायकोही परेशान. एवढा आवाज करते की झोपू देऊन नाही राहिली. हं ते चॅनसवर येलाय तिचं काम सारे सोड पाहून राहिली ते, त्याला लवकर हिटवर येलाय लवकर. तसं जोसात काम केलं की झटकनी होऊन जाते, नाही तर मग काय ते बासा झालं की मिळ नाही येत काही. हं दुसऱ्यांदा लावा लागेल मग मले. हं चाल बा चाल, तू ये तू म्हैस लाव. कुठे बा आणली म्हैस म्या, लावा बरं झटकनी आपली.
नाही बुडे बा, त्या सरपंच नको घालू, माई म्हैस लावलं झटकनी. हा माई म्हैस कशी एका याच्यातच लागते. हा नाही कसं मग ते बासं काही कामाचं नाही आपल्याला, पाहिजे नाही ते बासं. हा पहिल्यांदा लावता का आपली म्हैस?
अरे बाबा रामदास, मी बापा बुड्याच्या घरी गेल तर बापा त्याले तटून वळत ताळत आणलं म्या. तिथं बुडे नाहीच म्हणत, आम्ही आज म्हैसच लावत नाही म्हणत. पण कसं म्या म्हटलं चला बा, हं बुडे तर म्हणत बुधवार आहे तर आज आम्ही हेलाच कुदत नाही म्हशीवर. त्याचं काय वळतं अशीन, पण म्या जबरदस्ती आणलं गड्या. पण तू आता म्हणाला माई लावा, सांगा आता कसं करा गड्या. हे तर पुरे वडताळ करून राहिले, हा म्हणते माई लाव, हा म्हणते माई लाव. हं कसं करतं गड्या मोठा जराशी मजा पाहिजे यायची, काय काय म्हणतात हे तर याची विचार तर पाहू काय काय तर कसे काय काय बोलतात तर.
तुमचं ते काही गोट सांगू नका राजा. हा कसं म्हैस हेल्या जो माई पहिले हजार आणि पाना. हा पाना हेल्या जो मी उभा आहे की तुम्ही आहे? तुम्ही किती दूर आहे उभे? कसं माई म्हैस लावू द्या तुम्ही, ते बासकुटेल मालावर माई म्हैस लागत नाही ना. हा तुमच्या म्हशीवर कुदल्यावर ते तर उष्ट झालं ना. हा असं माई म्हैस लागली पाहिजे. मी कसा धंदे एक मारला, तुम्हाला काय पैसे गरज आहे हो?
राजा मस्त आहे रे गड्या तू रामदास, मस्त आहेस तू. म्हणजे मग तुझी म्हैस नाही लागली पाहिजे आणि माझी म्हैस नाही लागली पाहिजे, खालीच राहिली पाहिजे. काही गड्या शकता जर तू. मी बासकुटीलवर जाऊ. हो मस्त आहे बासा माल. हा हा दादा तू खात काही गड्या काही आहेत माणूस तर. काही सांगू नको भाऊ रामदास, पहिले माही म्हैस लावू दे. हो ते बासकुटेल फासकुटेल ते तू तुझ्या ठेव. हो तू लाव नसेल तर लाव सेकंड नंबरले, पण पहिल्या नंबरवर माहीच म्हैस लागेल.
सांगा ना हो, मी कधी राजा पहिल्या धारीचं काम आहे आपलं. हो पहिल्यांदाच असते आपलं टोचत, ते कसं आपल्याला ते बासकुटेल पटत नाही. हा कसं बोडे बा पाचशे असतील तर सातशे देतो, पण पहिले आपल्यालाच हेला होतो.
बरं रामदास, तू आता सातशे देऊन राहिला तर तू ये बाबा पहिले, आम्हाला काय करा लागते, तो पैसे वाढून देईन त्याचा पहिले हजार देतो ना मी, काय कमी आहो का मग? हा माई म्हैस पहिले लायाची. हो याची बासकुटेल म्हैस मग लायाची. हो पहिले माई म्हैस, माई म्हैस जास्त हिटवर येला, मला पहिले गरज आहे मा म्हशीले.
तो बापा सरपंच तूही लावतो बापा, तू हजार देऊन राहिला तर आम्हाला काय करा लागते? तुझ्या पहिला नंबर आम्हाला काय तुझ्या म्हशीर हेलाच कुदून आणि याच्यावर कुदून आता आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला पैशाची मतलब हो, लागू नाही लागू आम्हाला काही करा नाही लागत.
बाराशे देतो मी, काय कमी हो का मग? हा, एका दुपट्याचे पैसे नाहीत नाही लायत ग माई. हा आपलं तोऱ्यात काम आहे, आपण का मागे आहो का मग? हा घरी नाही जाणार पण पाटील बा म्हणा आपलं काम असं आहे. हो घर इकीन पण तीरथ करीन, आपलं कामच बेकार आहे. हो आपलं नडलं म्हणजे आपल्याला पाहिजे म्हणजे पाहिजे, पहिला नंबर आपलाच.
गड्या आपल्याला एकच म्हैस लावायचे पाच सहा हजार भेटतात गड्या. हो मस्त तोंडून राहिलं एकामेकाच्या इथं जमून राहिलं. काहीच नाही याच्यात, जरासं कसं आगीत तेल टाकत राह फक्त. हो जरासं जरासं कसं पेटवत राहिला की नाही आपल्याला. हा जास्त कसं जास्त नाही धुपूट मारलं पाहिजे हं. जरा जरा जरासं. हा हा ते तर करावंच लागेल ना आपल्याला. कसं आपल्या आपलं सारखं झालं पाहिजे ना, पैसा आला पाहिजे ना आपल्याला. काय करावं लागतं दोन्ही खलास होत ना काय. बरोबर बाबा तू बाराशे देऊन राहिला आम्हाला काय करावं लागतं बाबा? पहिला नंबर तू या, आपल्याला काय आहे बाबा, याला याच्यावर ऐकू ना तू यार ऐकू ना, सारखंच आहे आपल्यासाठी. काय सहा नंबर त्याचा पहिला हा रामदासचा. अरे मी तुमच्या घरी पहिले आलो, तोंड म्या वाजवलं, म्या तुम्हाला सांगितलं की चला बा माझी म्हैस लाव ना, तुम्ही म्हणा ती टमुक टमुक ठिकाणी या. हं? मी आलो होती आणि तुम्ही म्हणता नंबर त्याचा, तो पैसे जास्त घेऊन राहिला, तुम्ही काही करून राहिले का? मी हजार केले तरी बी पंधराशे देतो, म्हैस लावा पहिले. हा पैसे पैसे काय करून राहिलो, पैसे सडेल कोंबडी नाही का लाईन तर पहिले म्हैस म्हैस लाईन मी पंधराशे देईन. हा रामदासची तर पुरी जिरवतोच मी आज. गड्या येत्यास पुरा बजेट येते आता, देणं काय करावं लागते आपल्याला, होत न दोन्ही खलास. ला तू या नंबर बापा, तू पंधराशे देऊन राहिला तर आम्हाला काय करायला लागते, पैशाची मतलब. हा चाल चाल घे रे गडा. हा डॅनी घे बरं ह्याला, सरपंचाची म्हैस लावून टाकू दडा आलगणी.
काय कमी आहे का? दोन हजार. हा मी काय कमी आहे का? पहिले म्हैस माहीच लागेल नोटीस. हो तुमची नाही, पहिले माहीच.
लावा बापा तुम्ही लावा तुमची म्हैस, बस काशी करा तिकडे. हा मला काही फरक नाही पडत, नाही लागली चालेल माही म्हैस. कुठे देऊ मी पाचशेचे दोन हजार ती तिप्पट पैसे वाढून द्या उघडे बा त्याची द्या म्हैस लाव, तोले वय कुणाला धंदा शेटायचा भरता. तर हो मग असं आहे म्हैस लावा ना पा कसे यायचं तंडून धंदा कसा टाप चालू आहे आपला तर. कसं व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्राला बी व्हिडिओ पाठवा, आपले काही शेतकरी पुत्र असतील गावात राहणारे असतील त्या सर्व कसं व्हिडिओ पाठवा आपला, कसं कॉमेडी आहे की नाही वाटते की नाही असं कसं ते कमेंट्स फमेंट्स काय म्हणतात त्याच्यात लिहून पाठवा मग आम्हाला. हो चला मग राम राम, हो भेटू उद्या.